दीदी बोला अनुभवाचे आधी केले मग सांग. दूध व्यवसायामध्ये किंवा गाय गोपालन संगोपनामध्ये एक पाना चोरी एक मोठी समस्या आहे. गाय वेली, अनेक लोकांचं मत पाना चोरते हो, एकदा पाना घालते, दूध काढले की पुन्हा पाना चोरते, पुन्हा अजून पाना घालते. त्याच्यामध्ये व्यवस्थित पाना न घातल्यानं गाय दूध देत नाही आणि आपलं नुकसान ठरलेलं आहे. मग याच्यासाठी काय करायचं? याच्यासाठी एक ते होऊच नये म्हणून त्याची गाभण काळामध्ये काळजी घेणे गरजेचं आहे. आपण गाभण काळामध्ये त्या गाईला कॅल्शियम, महत्त्वाचा घटक फॉस्फरस हे भरपूर दिलं पाहिजे आणि प्रोटीन, ह्या तीन घटक जर असतील तर पुढील काळामध्ये गाय पाना चोरत नाही. आणि वेल्यानंतर जर पाना चोरत असेल तर मग त्याला काही लोक हार्मोन्सचा उपचार करतात, ऑक्सिटोसिन वगैरे, पण ते घातक आहे, माणसाला घातक आहे, जनावराला घातक आहे. ऑक्सिटोसिन जे 50 पैशाचं रुपयाचं औषध मारलं की ती गाय पाना घालते, दूध देते भरपूर, पण तो उपाय कोणी करूच नये, तो उपाय चुकीचा आहे. ऑक्सिटोसिन वापरू नये, कारण ते हार्मोन्सचा इम्बॅलन्स आहे आणि तो लहान मुलाला, जनावरांना, स्त्रियांना ते दूध जर पिलं तर त्यांच्यामध्ये सुद्धा हार्मोन्सचा इम्बॅलन्स होतो. ऑक्सिटोसिन मारलेलं दूध जर लहान मुलांनी मुलींनी प्यालं, वापरलं, प्यालं तर अकाली त्यांच्यामध्ये हार्मोन्सचा इम्बॅलन्स होतो आणि त्यांना अकाली परिपक्वता येते. स्त्रियांनी जर ते दूध पिलं, वापरलं तर त्यांना दाढीमिशी येतात, हे घातक आहे. म्हणून ऑक्सिटोसिनचा कोणीही वापर करू नये. सर्रास त्याच्यावर भारतामध्ये बॅन आहे, पण ते सर्रास जसं सगळ्या गोष्टीवर बॅन आहे, पण आपल्या भारतामध्ये सगळेच मिळतं. त्यातला तो प्रकार कुठल्याही पानटपरीवरती औषधे मिळतात, रुपयाला एक असते, 1 रुपयाला, पण नका वापरू. मग याच्यासाठी काय, एक होमिओपॅथीचे औषधं आहेत, काही आयुर्वेदिक औषधं आहेत पाना घालण्याची, ती वापरावी. तुम्हाला बघायचं असेल आमच्याकडं दूध आता खुराक टाकलेला आहे.
गायला कशा धारा लागलेल्या आहेत, गायला धारा लागल्या आहेत म्हणजे गाय चांगल्या पद्धतीने पाणावलेलं आहे. असं आमचा खुराक टाकला की गाईच्या सडातून धारा लागतात, म्हणजे गाय पूर्ण पाणावते. मग हे कसं घडतं? आमच्याकडे कधी आमच्या आयुष्यामध्ये आम्ही कधी ऑक्सिटोसिन वापरलं नाही. पूर्ण गाई पाना घालतात आणि अशी गाय पाणवली तर लगेच आपण मशीन लावतो आणि दूध काढतो. म्हणजे चांगले पाणवल्यानंतर दूध आपण काढतो. मग दूध चांगल्या पद्धतीने निघतं, दूध राहत नाही, मास्टरचा प्रॉब्लेम होत नाही आणि पूर्ण दूध निघतं आहे, गाय मोकळे होते. हे करण्यासाठी आपण प्रोटीन आहार गरजेचा आहे. याच्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, सगळ्यामध्ये चांगला प्रोटीनचा जर सोर्स असेल, स्रोत असेल तर सोया DOC आपण दररोज एका गाईला अर्धा किलो वापरावं खुराकामध्ये. इतर पशुखाद्य काय पण असू द्या तुमचं, इतर हरभरा, काळणा, गहू भुसा वगैरे सांगतो, पण त्याच्यामध्ये सोया DOC अर्धा किलो असावंच. सकाळी पाव किलो, संध्याकाळी पाव किलो असणे गरजेचं आहे. आणि सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा वापरलं तरीही अतिशय चांगलं, काही फार महाग नाही. आपल्या शेंगदाण्या पेंडीपेक्षाही रुपया 2 रुपयांनी ते स्वस्तच बसते, त्याच्यामुळे ते वापरावं. चांगलं प्रोटीन असेल. सोया DOCमध्ये प्रोटीन प्लस कॅल्शियम आणि फॉस्फरस आहे. शेंगदाणा पेंडीमध्ये प्रोटीन आहे पण कॅल्शियम फॉस्फरस नाही आहे. आपल्याला कॅल्शियम फॉस्फरसची गरज आहे, तो कायम मिळत राहील. वरून काय देणार आहेत? वरून दिलेलं किती पचतं आहे, किती रक्तात जातं आहे, किती शेणात जातं आहे माहीत नाही. म्हणून सोया DOC आपण वापरावं, जेणेकरून पाना घालण्याची क्रिया चांगली होत राहते आणि दूध चांगलं येत राहते. जनावरांची प्रकृती चांगली असेल तर पाण्याची प्रक्रियेमध्ये काही अडथळा येत नाही. मग अडथळा नसेल तर आपला व्यवसाय दूध चांगला ट्रॅकवर आहे असं समजायचं आणि त्या पद्धतीनं आपण गाई सांभाळायच्या. तर पाना घालणे याचं मूळ कुठं येतं आहे तर आपल्या खाद्यावर येतं आहे. आपली वैरण संतुलित आणि आपले पशुखाद्य चांगलं याच्याशी निगडीत आहे. हार्मोन्स, गोळ्या, औषधं हे शेवटचा तात्पुरता उपाय आहे. म्हणून त्या पद्धतीनं आपण आपली गाईचे संगोपन करावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.